नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आली आहे. पाहू शकता बघा, सहा जानेवारीची दमदार अपडेट असणार आहे. पाहू शकता बघा, जानेवारी पंधराशे रुपये. बघा, जानेवारीचे तुम्हाला पंधराशे रुपये ह्या ठिकाणी वाटप होणार आहे. त्यामध्ये जर आपण पाहिलं तर बघा, यांना म्हणजेच काही महिलांना नऊ हजार रुपये येणार आहेत आणि त्यासोबतच सहा हजार रुपये पण येणार आहेत. बघा, नऊ हजार आणि सहा हजार रुपये महिलांना ह्या ठिकाणी मिळणार आहे. तर त्याचे अपडेट आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. त्यामुळे सर्व महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा, नऊ हजार रुपये तुम्हाला वाटप होणार आहे आणि सहा हजार रुपये पण तुम्हाला वाटप होणार आहे. आता हे नऊ हजार सहा हजार कोणत्या महिलांना येतील ते पण आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे सर्व महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सर्वात अगोदर जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची छोट्यातली छोटी आणि मोठ्यातली मोठी अपडेट सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळते. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, सहा जानेवारीची दमदार अपडेट आपण पाहणार आहोत. जानेवारीच्या पंधराशे रुपयांच्या संदर्भात आणि नऊ हजार रुपये सहा हजार रुपयाच्या संदर्भात सुद्धा आणि एकवीसशे रुपये. बघा, एकवीसशे रुपये जे आहेत तर ते एकवीसशे रुपयांच्या संदर्भातची पण अपडेट तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर बघा, थोडाही वेळ वाया न घालवता लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि संपूर्ण जी महत्त्वाची माहिती ती जाणून घेऊया. तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आहोत. नेहमीच संपूर्ण माहिती आपण पुराव्याच्या सहित पाहत असतो. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत मोठा निर्णय. या मुहूर्तावर महिलांच्या बँक अकाउंटमध्ये जमा होणार जानेवारी महिन्याचे पैसे. बघा, आता भरपूर दिवस झालेले, तुमचे पैसे पण त्या ठिकाणी खर्च झाले असतील, डिसेंबरला आलेले पैसे. आता जानेवारीचे पैसे केव्हा येणार याकडे सर्व महिलांचं लक्ष लागले. तर जानेवारीचे पैसे केव्हा मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं असतानाच आता जानेवारीच्या पैशांसाठी मुहूर्त लागलेला आहे. बघा, जानेवारीचा हप्ता जो आहे तो तुम्हाला केव्हा मिळणार त्या संदर्भात महत्त्वाची माहिती आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. सर्वांनी तारीख जाणून घ्यायची, अतिशय महत्त्वाची तारीख असणार आहे. या दिवशी तुमच्या अकाउंटला पैसे जमा होऊ शकतात, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर बघा, लगेच सुरुवात करूया. गेल्या वर्षाच्या शेवटी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता पात्र महिलांच्या खात्यात जमा करण्यात आला. बघा, सहावा हप्ता म्हणजेच डिसेंबरचे पैसे सर्वांना आलेले आहेत ना? सर्व महिलांना डिसेंबरचे पैसे आलेले आहेत का ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. सर्वांनी, सर्व सर्व महिलांनी कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता लाडक्या बहिणींना या योजनेच्या पुढील हप्त्याची प्रतीक्षा आहे, म्हणजे जानेवारीचे जे पैसे त्याची तुम्हाला प्रतीक्षा, जानेवारीचे पैसे खात्यात केव्हा जमा होणार याकडे सर्व महिलांचं लक्ष लागलेलं आहे. भरपूर महिला त्या ठिकाणी पैशांची वाट पाहत आहेत आता जानेवारी महिन्याच्या पैशांसाठी. तर बघा, जानेवारीचे पैसे केव्हा येणार खात्यात त्याची आपण तारीख या ठिकाणी पाहणार आहोत. तर बघा, पुढे अपडेट लगेच. महत्त्वाचं म्हणजे लाडकी बहीण योजनेचा जानेवारी महिन्याचा हप्ता कधीपर्यंत पात्र लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होणार या संदर्भात एक नवीन माहिती समोर आली. बघा, जानेवारीचा हप्ता कधीपर्यंत जमा होणार या संदर्भात नवीन अपडेट आहे. काय, लाडकी बहीण योजनेबाबत बोलायचं झालं तर ही गेल्या शिंदे सरकारने सुरू केलेली एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. बघा, तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या सरकारने त्या ठिकाणी सुरू केलेली एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेची सुरुवात मध्य प्रदेश राज्याच्या धर्तीवर करण्यात आली आहे. या अंतर्गत राज्यातील एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातील पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जातात. बघा, सध्या तुम्हाला पंधराशेच मिळत आहेत, सध्या पंधराशे मिळत आहेत. यामध्ये सहाशे रुपयांची वाढ होणार आहे, सहाशे रुपयांची वाढ होणार आहे. ठीक आहे, पंधराशे प्लस सहाशे म्हणजेच एकवीसशे रुपये तुम्हाला मिळणार आहे. एकवीसशे रुपये कोणकोणत्या महिलांना पाहिजे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये पटापट एकवीसशे रुपये लिहून पाठवा. जुलै महिन्यापासून या योजनेचे पैसे जमा होत असून आतापर्यंत या योजनेअंतर्गत सहा महिन्यांचे पैसे महिलांना वाटप केलेले आहेत. बघा, सहा महिन्यांचे पैसे जे आहेत ते महिलांना त्या ठिकाणी जमा झालेले आहेत. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर असे सहा महिने. या सहा महिन्यांचे नऊ हजार रुपये, बघा नऊ हजार रुपये पात्र महिलांच्या खात्यात जमा करण्यात आले. आता ज्या काही महिला राहिल्या असतील, ज्यांचं आधार सीडिंग नव्हतं, ज्यांना आतापर्यंत शून्य रुपये आलेले आहेत, त्या महिलांना पुन्हा एकदा या ठिकाणी नऊ हजार रुपये जे ते पाठवले जाऊ शकतात. नऊ हजार रुपये पुन्हा एकदा महिलांना येऊ शकतात. आणि त्यासोबतच सहा हजार रुपये कोणत्या महिलांना येतील बघा. काही महिला आहेत ज्या महिलांनी सप्टेंबरच्या शेवटी अर्ज केले होते किंवा ऑक्टोबरमध्ये अर्ज केले होते, त्या महिलांना अजूनपर्यंत एकही रुपये आलेले नाही आहे. त्या महिलांचे अर्ज पण मंजूर झालेले नाही आहेत, अर्ज जे आहेत ते मंजूर झालेले नाही आहेत. काही महिलांचे अर्ज मंजूर झालेत, काही महिलांचे अर्ज मंजूर झालेले नाही आहेत. ठीक आहे, त्यामध्ये तुम्ही पण आहात का ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं. म्हणजे तुमचा अर्ज मंजूर झाला नाही अशा या यादीमध्ये तुम्ही पण आहात का, तुमचा अर्ज मंजूर झाला नाही अशा यादीत तुम्ही पण आहात का ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं. बघा, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर किती महिने झाले? तीन महिने. बघा, एक, दोन आणि तीन या तीन महिन्यांचे म्हणजेच पंधरा त्रिक पंचेचाळीस, चार हजार पाचशे रुपये प्लस जानेवारीचे पंधराशे, जानेवारीचे पंधराशे असे सहा हजार रुपये, असे सहा हजार रुपये महिलांना वाटप होतील. कोणत्या महिलांना? ज्यांनी अर्ज भरला परंतु आत्ता आत्तापर्यंत त्यांना एकही रुपया आला नाही, म्हणजे शून्य रुपये आला. आतापर्यंत शून्य रुपये आलेल्या कोणकोणत्या महिला आहेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये शून्य रुपये लिहून पाठवा. तुम्हाला आता सहा हजार रुपये वाटप होणार आहे. सहा हजार रुपये जे ते तुम्हाला वाटप होतील. काही महिला ज्यांनी जुलैपासून अर्ज केला त्यांना नऊ हजार रुपये मिळतील, त्यांना नऊ हजार रुपये मिळतील. ठीक आहे, तर अशा पद्धतीने पैसे येणार आहेत. आता जानेवारीचा हप्ता केव्हापासून सुरू होईल ते महत्त्वाचं आहे. तुम्हाला नऊ हजार सहा हजार येतील, ठीक आहे, पण जानेवारीचा हप्ता येणार कधी ते सांगा. तर बघा, जानेवारीचा जो हप्ता आहे तसेच जानेवारी महिन्याचा हप्ता येत्या काही दिवसांनी पात्र महिलांच्या खात्यात त्या ठिकाणी पाठवण्यात येणार आहे, म्हणजे जमा करणं जमा केला जाणार आहे. बघा, कधी जमा होईल तर मीडिया रिपोर्ट्सनुसार या योजनेचा पुढील हप्ता म्हणजेच जानेवारीचा हप्ता, बघा जानेवारी महिन्याचा हप्ता हा मकर संक्रांतीच्या आधीच महिलांच्या खात्यात जमा होऊ शकतो. बघा, मकर संक्रांतीच्या आधी. आता चौदा जानेवारीला मकर संक्रांतीचा मोठा सण आहे, सर्वांना माहिती आहे, मोठा सण आहे मकर संक्रांतीचा. आणि याच सणाचे औचित्य साधून फडणवीस सरकार लाडक्या बहिणींना जानेवारी महिन्याचे पंधराशे रुपये देणार असल्याचा दावा मीडिया रिपोर्टमध्ये होतोय. बघा, आलेल्या माहितीनुसार मकर संक्रांतीचा मोठा सण आहे, तो सण त्याच्या सणाचे औचित्य साधून फडणवीस सरकार लाडक्या बहिणींना जानेवारी महिन्याचे पंधराशे रुपये जे ते त्या ठिकाणी देणार आहे. त्यामुळे जानेवारी चौदा जानेवारीपर्यंत तुमच्या खात्यात पैसे येऊन जातील. सर्वात अगोदर ज्या महिलांना शून्य रुपये आले होते त्या महिलांना पैसे पाठवले जाऊ शकतात. मग त्यामध्ये काही महिलांना नऊ हजार रुपये, काही महिलांना सहा हजार रुपये, ज्यांचे अर्ज तपासणी बाकी त्या महिलांना, आणि त्यानंतर तुमचे पंधराशे रुपये, अशा पद्धतीने ह्या ठिकाणी पैसे जे ते जमा होतील सर्वच्या सर्व महिलांना. ठीक आहे, आता पुढे बघा, असे झाल्यास लाडक्या बहिणींसाठी ही मकर संक्रांतीची एक मोठी भेट ठरणार आहे. बघा, असं जर झालं तर मकर संक्रांतीची ही मोठी भेट ठरणार आहे सर्व महिलांसाठी. आता एकवीसशे रुपयांचा लाभ कधीपासून मिळेल तर बघा, लाडक्या बहिणींना निवडणुकीच्या काळात महायुतीने मोठी ग्वाही दिली होती. महायुतीचं सरकार पुन्हा एकदा राज्यात आलं तर लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयांऐवजी एकवीसशे रुपये देऊ अशी ग्वाही महायुतीने दिली होती आणि त्यानुसार लाडक्या बहिणींनी पुन्हा एकदा महायुतीचं सरकार ह्या ठिकाणी आणलेलं आहे. महाराष्ट्र राज्यात महायुतीचं सरकार बनलेलं आहे. त्यामुळे आता एक विषय एकवीसशे रुपयांचा जो हप्ता आहे तो कधीपासून मिळणार हा मोठा प्रश्न विचारण्यात होतोय. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी नव्या वर्षात सादर होणाऱ्या अर्थसंकल्पानंतर लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयांचा हप्ता मिळू शकतो असे संकेत दिले होते. याच संदर्भात हेच ह्या जे वक्तव्य आहे एकवीसशे रुपयांचं, तर यालाच या ठिकाणी आपण आज जर पाहिलं तर महाराष्ट्राचे जलसंपदा मंत्री राधाकृष्णजी विखे पाटील यांनी पण त्या ठिकाणी एकवीसशे रुपये जे त्या ठिकाणी अर्थसंकल्पानंतर मिळतील असं सांगितलेलं आहे. त्यामुळे सर्व महिलांसाठी ही खुशखबर आहे की तुम्हाला एकवीसशे रुपये जे ते दिले जाणार आहेत, त्यासाठी पण सरकार जे ते त्या ठिकाणी पूर्णच्या पूर्ण तरतूद जे ते करण्याच्या त्या ठिकाणी तयारीत आपल्याला पाहायला मिळते आणि सकारात्मक निर्णय महिलांसाठी हा होणार आहे. त्यामुळे पुन्हा तुम्हाला एकवीसशे रुपये बघा, पंधराशे रुपये जे ते दोन तीन महिने, त्यानंतर सरळ सरळ तुम्हाला एकवीसशे रुपये वाटप होणार आहे सर्व महिलांना. त्यामुळे ही तुमच्यासाठी खुशखबर आहे की नाही ते तुम्हाला सांगायचं. योजना चांगली आहे, जर तुम्हाला वाटतं योजना चांगली आहे तर कमेंट बॉक्समध्ये चांगली लिहून पाठवा. तुम्हाला वाटतं योजना खराब आहे तर खराब पण तुम्ही लिहून पाठवू शकता. ठीक आहे, तुमचं जे मत आहे ते तुम्ही लिहून पाठवू शकता. अर्थसंकल्पात लाडकी बहीण योजनेची रक्कम वाढवण्याचा निर्णय होईल आणि यासाठी निधीची तरतूद करून त्यानंतर या योजनेचा हप्ता वाढवला जाऊ शकतो असे संकेत सरकारकडून मिळत आहे. आणि ते पण संकेत मिळत असतानाच आपण पाहिलं असेल, आजच मी तुम्हाला जसं सांगितलं की महाराष्ट्राचे जलसंपदा मंत्री राधाकृष्णजी विखे पाटील यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की जी काही रक्कम आहे एकवीसशे रुपये ती त्या ठिकाणी अर्थसंकल्पानंतर त्या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजेच जे अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे ते झाल्यानंतर महिलांना एकवीसशे रुपये त्या ठिकाणी वाटप होऊ शकतात. ठीक आहे, तर अशा पद्धतीची दमदार अपडेट आपण पाहिलेली आहे, संपूर्ण माहिती पाहिली. काही महिला महिलांना पंधराशे रुपये जे त्या ठिकाणी जानेवारीचा हप्ता जमा होईल, काही महिलांना नऊ हजार रुपये येणार आहेत, काही महिलांना सहा हजार रुपये येतील आणि एकवीसशे रुपयांची पण माहिती आपण पाहिलेली आहे. त्यामुळे सर्वच्या सर्व क्लिअर झालं. सर्व महिलांना हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून टाका पटापट सर्वांनी आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करायचा आहे. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.